सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता राज्यातील विविध जिल्ह्यात जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानी भरपाईपोटी बाधितांना मदत देण्याबाबत तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर यामध्ये कोणकोणते जिल्ह्यात ते सुद्धा पाहणार आहे, जे की अतिवृष्टी भरपाई वाटप आता या जिल्ह्यांमध्ये सुरू. तर GR जे काही 23 सप्टेंबर 2025चा लेटेस्ट GR इथं आलेला आहे, त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम मिळालेली नसेल तर त्यामध्ये जून 2025, ऑगस्ट 2025 तर या कालावधीमध्ये जे काही शेती पिकाचे तुमच्या नुकसान झालेलं आहे, तर इथं अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान जास्ती प्रमाणामध्ये झालेले आहे. तर त्यामध्ये जे काही या जिल्ह्यांचा समावेश आहे, तर त्यामध्ये पिकं जे असतील त्यामध्ये तूर, सोयाबीन, कापूस, उडीद, मूग जे काही खरीप पिकामध्ये जे काही आहे, त्यानंतर पालेभाज्यांचे, त्यानंतर जे काही इथं हळद असेल तर अशा विविध त्यामध्ये आहे. त्यानंतर आता सर्व शेतकरी बांधव, तर आता ज्या ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम जमा जर झालेली नसेल तर अशाने कमेंट करून नक्की सांगा. तर यामध्ये जून 2025 ते ऑगस्ट 2025मध्ये अतिवृष्टी भरपूर प्रमाणामध्ये झालेली आहे. तर त्यामध्ये बाधित झालेले जे काही जिल्हे आहेत तर त्यांच्यासाठी जे काही निधी इथं आलेला आहे. तर इथं जून 2025 ऑगस्ट 2025 या कालामध्ये विविध जिल्ह्यात अतिवृष्टी पूर यामध्ये शेती पिकाच्या नुकसानीसाठी जे की शेतकऱ्यांना मदत जे काही करण्यात आलेली आहे. तर यामध्ये जे काही एकूण रक्कम यामध्ये 1339 कोटी रुपये 50 लक्ष या इतकी जी काही रक्कम आहे तिथं मंजूर झालेली आहे. तर त्यामध्ये 1300 कोटी रुपये, 1300 कोटी रुपये, त्यानंतर इथं 49,25,000 रुपये एवढा जो काही निधी आहे इथं, तर एवढा निधी आता या शेतकऱ्यांना मंजूरून वाटप आता सुरू. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी या संदर्भात आनंदाची बातमी आहे. तर आता यामध्ये जे काही नमूद केलेले जे काही जिल्हे आहेत तर त्यामध्ये पात्र जिल्हे कोणकोणते ठरलेले आहेत हे आपण आता इथं पाहणार आहे. तर लाभार्थ्याच्या खात्यामध्ये जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही मदत आहे ती थेट त्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये इथं जमा करण्यात येणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशांमध्ये जे काही भरपाईची रक्कम आहे ती इथं जमा करण्यात येणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशांमध्ये जे काही 2025ची जी काही भरपाई आहे ती तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा. त्यानंतर आता आपण यामध्ये जे काही जिल्हे आहे ते जिल्हे चेक करून घेऊ. तर इथं आता GRची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर आता यामध्ये जे काही जिल्ह्याचा समावेश आहे तर सर्वप्रथम यामध्ये विभाग तुम्हाला दिलेला आहे, जिल्हा यामध्ये अमरावती जुलै ऑगस्ट जे काही कालावधी आहे, अमरावती झाल्यानंतर अकोला, यवतमाळ, बुलढाणा. त्यानंतर बाधित शेतकऱ्यांची संख्या इथं जे आहे 1,68,533 अकोल्यामध्ये जे काही आहे, यवतमाळमध्ये तुम्ही इथून चेक करून घ्या. त्यांच्यासाठी जे काही निधी इथं आलेला आहे ते तुम्हाला इथं या साईडला दाखवलेलं आहे. बाधित क्षेत्र निधी इथं आलेला आहे. तर विभाग जे आपलं इथं चालू आहे, पहिला विभाग अमरावती विभाग, त्यामध्ये जिल्हा अमरावती आहे, अकोला आहे, यवतमाळ आहे, बुलढाणा आहे, वाशिम आहे. त्यानंतर इथं कालावधी जे काही अमरावती जुलै ऑगस्ट, अकोला जुलै 2025, यवतमाळ जुलै 2025, बुलढाणा जुलै 2025 आणि वाशिम जुलै 2025. तर इथं बाधित शेतकऱ्यांची संख्या वेगवेगळी आहे, क्षेत्रसुद्धा वेगवेगळं आहे आणि निधीसुद्धा इथं सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा. तर सर्व शेतकरी बांधवांनी याची चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरं जे यामध्ये आहे, त्यानंतर इथं यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम यामध्ये ऑगस्टमध्ये 2025, ऑगस्ट 2025, ऑगस्ट 2025 जे काही बाधित शेतकऱ्यांची संख्या जे काही निधी इथं आलेला आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर इथं गोंदिया, भंडारा, गडचिरोली, वर्धा, नागपूर. त्यानंतर इथं दुसरं जे आहे नागपूर, यामध्ये गोंदिया आहे, भंडारा, गडचिरोली, वर्धा, नागपूर. यामध्ये जून आहे, जुलै आहे, ऑगस्ट आहे. तर इथून तुम्ही चेक करून घ्या की यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही. त्याचप्रमाणे आता पीक विमा वाटप, पीक विमाचा दुसरा टप्पा, तर भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स आले की आम्हाला अधिक पीक विमा इथं मिळालेला नाही. तर अशा शेतकऱ्यांनी तक्रार करून तुम्ही तुमचा पीक विमा इथं मिळवता येणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर तुम्ही तुमची तक्रार करून भरपाई इथं मिळवून घ्यायची आहे. त्यानंतर इथं कोल्हापूर, कोल्हापूर जे आहे, त्यानंतर पुणे विभागामध्ये कोल्हापूर एकच आहे. तर यामध्ये एवढे जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर खालीसुद्धा आहे. त्यानंतर इथं <clears throat> Chhatrapati Sambhajinagar, त्यामध्ये हिंगोली आहे, बीड आहे, लातूर आहे आणि धाराशिव आहे. तर इथं आपण छत्रपती संभाजीनगर बघितलेलं आहे. त्यानंतर इथं नाशिक, त्यामध्ये नाशिक आहे, धुळे आहे, नंदुरबार आहे, जळगाव आहे, अहिल्यानगर आहे. तर आता सर्व जिल्ह्यात हे जे काही तुम्हाला जिल्हे दाखवत आहेत, तर हे जिल्हे यामध्ये पात्र आहे. तर यासाठी जे काही निधी इथं 1339 कोटी रुपये जे काही यामध्ये एवढा निधी इथं मंजूर झालेला आहे. तर आपण जिल्हे चेक करून घेऊ. अहिल्यानगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, धाराशिव, लातूर, बीड, हिंगोली. त्यानंतर इथं कोल्हापूर, नागपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अकोला, अमरावती, त्यानंतर अशा जिल्ह्यांचा मध्ये समावेश आहे. तुमच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम जमा झाली की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.